सर्वप्रथम मी सर्व रसिक मायबापांचे मनापासून आभार मानतो. रसिक मायबापांना ही नम्र विनंती की जरी समजा एखादी चूक माझ्याकडून झाली तरी ती मोठ्या मनाने पोटात घालून घ्यावी. आणि हा जो चॅनल आहे हा चॅनल अजून पुढे नेण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. तरी सर्वांना एक अजून एक नम्र विनंती की ज्या लोकांनी चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. आमचं काही चुकत असेल किंवा तुम्हाला काही उणीवा वाटत असतील तर त्या कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि
लाईक करा विसरू नका.
परत एकदा सर्वांना मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
मारणार
नाऱ्याकडे जायला वेगळीच मजा रे, बसला माझा नाऱ्या. नाऱ्या भाऊ काढ काढता बघू काढ.
काय थांबा दे तू, पण काहीतरी नियोजन असलं तर काढ गाड्या
हा त्यासाठीच आलोय. ठरल्याप्रमाणे आलो का नाही वेळेत? थोडा दहा मिनिटं उशीर झाला.
आलाय पण
ते बी का ते अवलाद भेटली वाटत.
कोण
अवलाद कोण आहे माहित नाही तुला?
सांगे वय तिचं काय
हा चालली कुठल्या तर गावाला.
बर
तर ती म्हणत होती की हऱ्या चल रे मला टँडवर घालवायचं, आपल्या गावातली पोरं थोडी टोकार येत असं तसं.
तू का
तिला कुठं माहिती गावात दोन टोकार येत.
हायला बधीरच आहे ती.
<laughs> मग ते काय झालं, गेलो बरं का सोडाय, पण वाटत अरे मागणं अध्यक्ष थोडं गडबडीत असते ना,
हायला हा हा बर
खप करून जवळ आलं की हरणा दिला.
त्याला लय घाणसं द्या अध्यक्षाला.
संगीला वाचावली म्या.
काय बोलतोय?
अरे थोडी वलती पालती झाली संगी बर का, पण वाचली.
हा वाचली ना मग जाऊ दे.
हा हा
अय हरे नाऱ्या, काय करता इथं?
लगा ह्यो का ताडा इकडं कस काय?
काय रे
मला अध्यक्षांनी बोलावलं दोघाला.
अध्यक्षाने बोलावलंय.
हो.
अध्यक्ष काय आमदार आहे का?
अध्यक्ष काय खासदार आहे का?
हा बर का पंतप्रधान आहे अध्यक्ष?
नाही.
अरे सरपंचाला मान असतो गावात, त्याला कोण विचारतो अध्यक्षाला?
हा.
अरे सदस्य पदाला का उभा राहिले तर जवळजवळ तीस पस्तीस मतांनी पडलं.
हा मग
आणि उसाने कटाने माणसं ताणत या.
बरं काय, बरं सांगतो.
जा त्याला सांग येत नाही म्हणून. जा पळ. हे बाळा बाळा इकडे इकडे. तसं नाही, अध्यक्षाला सांग हऱ्या नाऱ्या दहा मिनिटात येतात म्हणून. हा हा
हा असं ना म्हणा ना, डायरेक्ट येत नाही मग.
ते झालं रे. आधी तुझ्या पुढे जाके आणल्या, त्या माणसा पुढे जायचं म्हणल्या जातो.
हा बरोबर.
हायला कशाला बोलावलं असेल रे?
मला बी काय माहित नाही, काय चुकलं नाही ना आपल्या?
अरे ह्याने एकाचं दोन जर केलं तर तुडवणला का ती?
ते आपल्या बरोबर कमी तिकडेच लय फिरतोय.
सोसायटीचं इलेक्शन नाही वय आलं तुला लका वारंवार तीच सांगतोय मी.
खरंय खरंय.
ह्यो काताडा जिकडे गुलाल तिकडे चांगलं आहे, पण एखाद दिवशी पायाखाली घेऊ आपण.
मग मी काय म्हणतोय, जाऊन यायचं का मग?
एखाद्या वेळेस फायदा बी असू शकतो.
एक काम करू,
हा
गुत्त्यावर जाऊ, नाईन्टी नाईन्टी घेऊ, हा आणि जाऊ.
हा थोडी घेऊ. चल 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 हो
बळ आलं पाहिजे ना. चल.
अहो चालू आणण्यापेक्षा गाडी आणायला पाहिजे होती.
अरे बघितलं काही?
घेतला आता खाली, तुला गाडी आणायला पाहिजे होती.
म्हणजे असं जंगलात कुठं चालवले चालत चालत.
आज जंगलात हीच खरी मजा आहे, रोज गाडी फिरत नाही. हे जायला घेऊ काय
अरे
गाडी.
राहू दे बघा.
अरे
झाले पाहिजेत होय र.
बस झालं बस झालं.
हा
अरे
अक्षरशः तुला खोटं नाही सांगत हरे अध्यक्ष, असं ट्रकने मासं पकडल्यात एका एका वेळेस मी.
चाललंय काय करतोय काय?
एवढा धरतोय मासा तू
मग धरतोय कुठला जावा चोरल्याच.
मग
आणि मी याला साथ द्यायला.
हा
साथ द्यायला तुम्ही तुमच्या का नादी लागणं चुकीचं आहे का?
लय नाद लागतो तुम्ही.
एवढ्या अडचणीत हाऱ्या रस्ता काढला का तो?
हे हरे ना.
तुम्ही काय करा, माझ्या पावलावर पाऊल टाका.
तर काय तुझ्या पावलावर पाऊल टाकतो म्हणजे गाव तोंड गा तोंडात शेण घालेल माझ्या.
हा.
का हो शेण कशाला घालून मासं खायचं आता?
अहो अध्यक्ष, आमच्या मार्गावर चाललाय ना आता, तसंच चाला.
वा मार्ग आहे का तुमचा?
वाम नाही, चांगला आहे.
कितीक राहिली अध्यक्ष नदी थोडीच राहिली आहे. काय तुम्ही काळजी करताय
काटा कुठं का रस्ता काटन कुठं काय
अध्यक्ष?
हा.
काय रे काय रे
हो हो का तू क्या
ए नार्या बोलवतो केला घेऊन जाऊ की.
हा बोलवायचंय कशाला आता, तिकडं नदी जवळ आली, दोन हातावर जाऊ असंच आणि घेऊन जाऊ.
घेऊन जाऊ मग. हा चला.
चला चला.
हायला काय मासं गावत्यात आहेत?
आज ना गावात जिंकी पडताय बरं का आपल्या आज. आईला. ए, शांत बसा.
तुझं लागा पहिल्यापासून असलंच काम आहे पण काढा
हा पोशा पायाचं येईन कशाचं काय. हायला आज माशाचा झटका झाला.
हा झटका झटका.
तो वाहतूक मंत्रीच आहे.
होय हऱ्या नाऱ्या तुम्ही काय करा, विका तुझ्या घरी तोडा आहे ना काय
हा हा
हाय हाय चालू.
काय करा तुम्ही तिघं जावा आणि ते तोडून घेऊन या, आम्ही तोवर मोर्चा नियोजन करतो.
बरोबर.
ज्या पिशवी दे त्यांच्याकडे.
हायला मग मागाशीच नव्हतं वय राव म्हणायचं, मग गेलो नसतो वय. चला विकासराव. आला विकासराव, हा घर कुठं आहे तुझं?
हे काय इथं राव वरत
आला का फार फेस पडला का?
अरे तिथं तोडलं असतं तर बरं झालं असतं.
लांब आहे राव गाडी.
यायला एवढ्या लांब आलं.
अरे हातेरी इथं नार्या हा हॉटेल पीस हाणायचं.
पीस कसे करायचे पीस?
हो
हा हा
होय विकास, किती वेळ लागल?
दोन तास लागतात, दोन तास. लय एवढा मासा असते तो.
लका तर आपल्या ते गाव अध्यक्षाने काम सोपावलं, दोन तास इथं लागल्यावर party तवर संगी येईन तिथं घेऊ रक्त.
मासा दहा पंधरा किलो मासा येते. बरं वडा उरकतो लगेच.
हा उरका उरका पटापटा.
हे नार्या वाजला की मदत करू लागा.
अरे मला येत असतं तर मी याला का हाताने सोडलं असतं, त्याच्या सतुराची गरज नाही मला.
लगेच दोनच मिनिटं, दोनच मिनिटं.
हा ना, पण चांगला तरी हात बसलाय बरं का.
मग
हात लय जोरात राव.
होय नार्या, मी काय म्हणतोय, अं, विकासराव तोडतोय तवर
हा हा नाही नाही खरंच नियोजन केलं पाहिजे.
चल येऊ जाऊ.
चल ए उरक बाबा पटापटा.
हं? आलो जाऊ ना.
बर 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 चल.
अरे काय बी म्हण पण बरं का, तुझं डोकं लय चांगलं चाललं बरं का.
हा हा
अरे नाही तर अवघड झालं असतं.
हो तेवढं झालं.
तेवढं का आपण होत तर नाईन्टी नाईन्टी मारून होती आपली.
हा मग तेच की.
फक्त एक काम आहे, त्या अध्यक्षाला कळलं नाही पाहिजे.
हा काय खेळतय तवा ते कुठं. चल तू माझा एक घ्या आपलं.
नको बाकी नाही का.
नाही.
अयो अध्यक्ष आले ते.
का अध्यक्ष?
अध्यक्ष काव काय म्हणताय?
अरे तुला म्हणलं होतं त्या विकास कडे जा आणि मासं तोडून ये. हा इकडे कुठं बोंबलत निघालाय?
हो अध्यक्ष.
ए नाऱ्या दिल्यात ना आपण.
हा दिलेत की.
मग इकडे कुठं दारूच्या कुत्याकडे निघालाय? हा
इकडं कुठं दारूच्या कुठे
काय डोकावतोय?
इकडं नाही दारूचा आता.
शी बाथरूम बांधाय काढलंय मी. ती किती मॅनेजमेंट काढत होतो आम्ही दोघं,
हा म्हणजे इट किती लागन काय कुठं
अरे तोंड घेऊन इकडे चाललाय, मी बघितलंय आणि हे तर सांगतोय वैर इट किती लागल आणि काय किती लागल.
ते मोजमाप करत होतो.
हा गौंडे काय लय मोठा?
मोजमाप नाही नाही मोजमाप करत होतो दोघं.
ना नाही
नाही जात होता मागल्या आठवड्यात गावंड्याच्या हाताखाली बरं का, त्याच्यामुळं.
हा
मी इथं कशासाठी आलोय माहिती आहे का?
हा
ते गावंड्याच्या हाताखाली जाऊन दे नका. अरे ती बनवायचं कुठं कर नाऱ्या?
बनवायचं वय.
हो
अरे काय अध्यक्ष काय रे तुम्हाला कर नुसतं अध्यक्ष नावाचं आहे तुम्ही. अहो दरबारीनं आपण party कुठं करतो? वाड्याला. मग वाड्यालाच करायची party.
अरे दरबारीन वाड्याला नाही करत, त्या चिचखाली बी असती, नदीला बी असती.
हे नदीला आणि वाड्याला आणि इकडं आणि तिकडं अजिबात कुठं डोक्यात धर नका. तुम्हाला माहितीये का संगे गेली दोन दिवस झालं तिच्या चुलत भावाकडे.
काय
हा
मग जाऊ दे की मग आपल्याला काय हो नाऱ्या.
अहो घर मोकळं आहे सगळं,
अहो आपल्याला काय म्हणजे हा
मग होय
करू ना तिथंच. मग
संगीच्या घरात तेल मीठ पीठ सगळं सगळं फुकट आहे. कशाला तुम्ही टेन्शन घेताय?
काय करा माहित आहे का?
हा हा हा
करायचंय ना तुम्ही जाऊन करा, आम्ही फक्त जेवा येतो.
आम्ही
अध्यक्ष सांगा.
नाही काय म्हणलं ते बरं जा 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 काय करा बनवा, आलोच मी जेवाय.
हा बर हा
चालतंय. अरे ओके ना,
हा अरे एकदम ओके. टाक पाणी. मला काय म्हणायचंय ना अरे, आपल्याला मासा गावला बारा ते तेरा किलो बरोबर?
बोल की. बरोबर. अरे अरे
हा
आपण पिलोय.
हा
तुला मी एक सांगतो काय, त्या अध्यक्षाला चुकून म्हणून जाशील पिण्याच्या नशेत हॉटेलला दाखल एकलेला ह्यांना कशाला सांगायचंय जावा.
हा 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 तीच की म्हणतोय, पण संशय येण्याची शक्यता आहे.
हा नाही काय येत ती गेलं की आता अध्यक्ष निघून त्याचं काय.
अरे तू कसला पाणी ओततोय? मासा हातात घ्यावा लागतो असा, मग वाटायचा असतं का ना रे.
आता मला काय
तुला मी नेहमी सांगत असतो थोडी पेज जा थोडी पेज जा. मी बी पितो की, पण ह त्याच्यावर घाली पाडलेलं याच्या आईला. होय ना रे, party मात्र party बाय पार्टीच होणार आहे काय बी म्हण.
हा जोरात जोरात.
होय जा बे काय अंगलट तर यायचं नाही.
काय माहिती आता
हम्म लागलो ह्यांच्या नादी आपण बी.
नादी लागलोय.
अध्यक्ष हो काय
अयो हो का अरे
ए, असं राखान बसलाय का का बसलाय?
हे किती किलो आहे?
ही बारा किलो बारांवर तीनशे ग्राम भरलं का नाही काय ते?
हे हे
बारा किलो तीनशे
हा
अरे हे एक दीड दीडच किलो असते.
अरे काही दिसते. हा
नाही राव अध्यक्ष, आमच्या संशयच घेता तुम्ही राव.
तुम्ही लका
हा?
अहो
जिथं जाईल का नाही तिथं कट हाणता. हा
नाही तसं नाही काय.
अहो अध्यक्ष, माशाला घांडे असती ती काढून काढून तळसून आणलेला आहे सगळा.
हा हा
म्हणजे दहा किलो घाण आणि दोन किलो मास.
मास हा बघा हे असले ते.
बरं घ्या घ्या आतमध्ये उघडदार.
हा नाऱ्या उघड दरवाजा.
हे दार बीड नाही आपण उघडत नाही.
हा कर
अरे ह्यांना उभा राहायला बी आहे ना अध्यक्ष.
नाही मी थोडं पिलो काय जाब्यात तुला गेला आता खाली मग.
बर अरे
हो काय दिवस हो.
हा
अं, लाव की त्याला डोक्याने दरवाजा. माग मागल की नव्हतं पडला डोक्याने.
माग गेलता ना आता काय होतंय रे?
आता कंडिशन नाही आता.
संगीतात दरवाजा आहे ना.
ए अरे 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 ते
अय, अय, अरे
उघड संगे.
अरे संगी नाही घरात,
मग
संगी घरी नाही.
बाहेर गेली कुठं गावाला.
असं आहे अयो इथं हवी
हा
शावे लाव, शावे लाव. उघड.
जाऊ दे.
नाही नाही काय अंगलट तर नाही यायचं.
अय अरे काय अंगणात येणार नाही ना.
आलं तर हो. अरे अरे हाय.
नाऱ्या
कुठे? अयो हे काय रे?
हा
हाय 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 अरे हाय अरे उठ.
ए यार काय केलं रे?
अय, काय झालं?
अयो काय लगा अवघड काम आहे लगा.
अरे तेल सांडवलं का काय सांगितलं?
तेल नाही अध्यक्ष, पाणी सांडलं, डरम सांडला, काय सगळं वाटोळं झालं.
नाही पाणी अध्यक्ष
ना
संगीत घराचं नुकसानच केलं ह्यांनी.
होय मी मला काय म्हणायचंय, ही बनवाय सुचल का आता तुम्हाला?
नाही लगेच बनवतो की आता.
तुम्ही काय करा
लगेच लगेच.
हा बर
आता, तुम्ही दोघं बनवा. जेब्यान मी जातो, मला वाईट थोडं काम आहे, देवळापाशी बसणार आहे आम्ही थोडं.
हो
धरा हे.
चल जेब्या आपलं.
चला.
हाय अरे
मोठा खेळ झाला.
हाय अरे अरे आपण दोघंच करायचं होय. अरे त्या जबेला आणाय जावं लागेल. तिघ तिघ तरी लागतील इथं, दोघाचं काम आहे होय जावा. अरे शिस्त्यात का नाही मासा आजच्याला?
हा मास मगाशी शिजल्या, थोडा रसा घातलाय तिकडं.
रसा सेपरेट होय.
हो
आयला
आता मस्तपैकी तुला भाकऱ्या जमत्यात का टाकाय?
आणि मला जमत असते तर मग काय बोलायचंय.
कसं रे पहिल्यापासून लाका नुसतं उंडगं लाका कुठल्याच ह्याच्यात टाकलं तरी लाका ती तुला जुळतच नाही.
पण अरे होय रे, तुला का माशाचं कालवण बी केलं, भात बी केला, आता भाकऱ्या बी करतोय, एवढं सगळं जमतंय कस तुला?
हा हो हा अरे मी हैराण का माणूस, तुला तर माहिती.
नाही ते झालं.
बायको सोडून गेल्यावर तुकडा घालायच कोण नव्हतं.
हा
शिकलो बाबा काय तोडकं मोडकं. आधी काय करायचो, कापणी करायला गेलो की कानावला व्हायचा, पण हळू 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 आलं हातावर सगळं.
हा ही अवलाद बघ की.
होय काताड्या, तू कस काय इथं प्रकट झाला?
अध्यक्षांनी पाठवले
कशाला?
तुम्हाला मदत करायला.
हायला बरं झालं की भाकरी थापायचं.
अरे मला बाकी नाही येत.
कशाला इथं आलाय? होय की तिकडे थोबाड घेऊन
आला कशाला?
अरे दुसरी काय मदत आहे का नाही?
दुसरी काय ह्याला चुलीवर जाळ फुकाय ठेवायचा का?
यायला दुसरे चुलीला चुलीला तरी काय अरे हे कशाचं काय अं, काय अजिबात कामाचं नाही ना रे.
अरे दहा बारा भाकरी करायची त्या.
तू एक, मी एक, ही एक आताडा एक, तीन, अध्यक्ष चार, ह्यो तुक्या तुक्या एक झालाय गायब.
हम्म तू क्या
कुठं टाकायच गेलं पण येणार खायला उतारणार.
अरे ते टाकायलाच गेलं शंभर टक्के. ये उतर ना उतर.
बरं जाऊ दे मूर्ती, थोडं पाणी उतर करतो चालू भाकरी.
पाणी का? हा हे घे घे.
हा हा अयो
काय रे? अयो अयो,
तुझ्या बापाने का माझ्या बापाने पाणी ओतलं होत?
आला का? अरे तूच म्हणला. अरे काय हसतंयस काय बान्या, तुला अक्कल आहे का?
लगायात लका पिठाचा फार नामो निशाण तो मिटवून टाकला लका नार्या.
अरे अरे आता तूच म्हणला पाणी वत म्हणून ओतलं मी.
हा अरे एवढं पाणी वाटत्यात तो एका भाकरीला.
आता मला काय माहिती,
लका सगळा उद्योगच केला. कसे लका तू काय भाकरी टाकायची होती लका, आपल्याला काय खीर बनवायची होती काय, सगळी खीर करून टाकली. ही काताडा आल्यापासून ही नासक नाही शान ही आपोशा पायाचं त्याच्यामुळे सगळं झालं.
त्याच्यामुळेच घोळ झाला सगळा.
हो बाहेर पाहिला तिकडं
अरे मला काय झालंय? याला कळू द्या का पाणी होतंय.
I I I
तुला हे ते कुठं गेलं डराम
अयो I I I हा
नार्या. हे आता तोच उद्योग वाढवला केर गाड्या चकाचक. मी तू जाऊन चक्कर टाकून थोडं.
अरे अरे आला का?
हा हिला सगळा लका राडा.
आता मी काय करू? I I I भरावं लागेल आता काय. अयो बरं बाबा आता काय करतो?
चालेल का?
अरे काय झालं का करतोय? आज सुद्धा येऊन द्याय नाही ती पिसाळलेला का ती.
तुम्हाला एवढं कुठं ना करायची गरज होती का?
अरे काय बने मला माहिती आहे तेव्हा पाणी मत आणला म्हणून मी बातकीने ओतलं. आता मला काय माहित आता काय झाला गोळ म्हणायचं आणि काय.
इतकं वाटायचं असतं का?
पण झाल्यात बर का, कालवण झालंय, भात झालाय, भाकऱ्या बी झाल्या तर जवळपास. अयो
बर अरे नाही का हा नाही आणलं.
नाही ना
गावात.
बर नार्या जाब्या मस्तपैकी बेत झालाय सगळा,
हा हा ब हा
झालाय ना?
झालाय झालाय.
हा
तर आता ताव हाणू थोडी ह्याचा बी विषय झालाय ना,
हा हा
नाही नाही खांबा येतो आकान
आहे ना?
हा
मग
हो नाही तर मग अध्यक्षाला बोलवायचं नाही, आपला आपण खावा लागेल.
हा मग काय
हा
तर जब्या
हा
असं कर, अध्यक्षाला बोलवून आण जा म्हणावं सगळा बेत तयार आहे या म्हणाव त्या तो कॅफे केला सगळ्याला घेऊन.
चालतंय. बरं बरं चाल.
हा लगेच जा. होय याला त्या आवलात जर आली तर लय खेळ होईन लागा संगी.
हा सांगे कुठली ती गावाला गेली म्हणजे.
अरे गेली गावाला मला माहिती बरं का, मीच नव्हतो सोडा गेलो तिला.
हा पण काय म्हणली होती का जाताना एक दोन दिवसात येते काय?
पण दोन दिवसात म्हणली, दोन दिवसात म्हणल्यामुळे का नाही त्यामुळे तर मी बी पण काय सांगाव फिरलं म्हणजे. हा
अरे दोन दिवस म्हणजे दुसरा दिवस आहे आजचा, मग काय
अयो आजच आहे वय.
चल घेऊ बसून येते ना अध्यक्ष येते सगळी.
आम्हाला पण हो आर पण आपलं हेच
ते अध्यक्ष घेऊन येते ना.
बर चल.
हा हो. आयला सांगितलं कांदा हे काय असते ना की इथं काय? हा.
बघा इथं सगळं कांदा आहे.
आणि अरे फड कांदा हाय ना. गॅस करू का पण झालं चणा
बंद कर बंद कर.
ए
लय बेस्ट केलंय बरं का पण.
हा.
कालवण आपल्या हातचं कालवण विषयच नाही.
नाद नाही लागा, नाद नाही. त्याच्यामुळे मी काय म्हणलं,
हम्म.
खावा.
आज लहानपणी आपण असं जेवायचो फार.
हं?
खरं काय ते
अरे खा.
लय लागा दिवस भारी ते.
लहानपणाचा दिवस आठवलं ना करमून जात बरं का.
अरे मी आलो जाऊन जरा,
अरे जेव केला का जब्या?
काय?
खाते
आलो जाऊन.
ए आज जेव.
दारू जर पिऊन आला
हा.
अहो नाही राव अध्यक्ष, नाही नाही आलो लगेच दोन मिनिटं.
पायाखाली घेतला लगा इथं एवढंच लगा केलंय भारी. ते संगीता वहिनी यायच्या ये लवकर.
नाही तर तो क्या तो क्या गायब झाला तसा तू बी हो म्हणजे काम झालं.
हा.
बया लय दमले बाई मी चालून चालून, तर पैसे सुद्धा नाही रिक्षा करायला.
हो वहिनी, वहिनी किती वेळ झालं तुमची वाट बघत बसलो इथं मी.
अयो, अहो असंच कसं अडवताय मध्येच मला रस्त्यात? काय झालंय?
अहो त्या हाऱ्याने नाऱ्याने राव तुमच्या घरात वाटोळ केलंय सगळं.
कसं काय बरं?
अहो party केली तुमच्या घरात.
पार्टी करतात party.
तुम्हाला सांगतो त्याला म्हणा का ते तुमचं पीठ मीठ काय ते गॅस
मीठ मसाला साधं गॅस गॅस वापरलाय.
सगळं संपवून टाकलंय.
हा पण तुम्हाला काय कळत नाही नाही सांगायचं मग.
अहो वहिनी, अहो वहिनी तो दारू प्यालाय दारू.
तुमचं ज्ञान गेलं आणि काय वागला मग तुम्ही? घ्या.
खायचं कळायला पाया बसतोय कुठं लोळतोय आणि खातोय.
ए जब्या तू होता का बघाय गपकी वाई जरा.
आणि ह्यो कातडा कसं काय नाही त्यांच्या बरं?
मी मी अध्यक्ष बरोबर आहे.
माझ्या बरं हा इरबळ त्यो. आणि
होय,
हा.
वहिनी तुम्ही जर पाच मिनिटं उशीर केला का नाही तुम्हाला सांगतो तुमच्या घरातच पत्रच तो उचकाटाय गेल.
मला फक्त कळू द्यास तुम्ही दोघं बी ह्यात शामिल होता. दोघांची चामडी काढूनच वाया टाकते बघा आता तुम्ही फक्त.
अहो आम्ही नाही वहिनी,
हा
आम्ही दोघं
आम्ही जर असतो तर तुम्हाला इथं सांगायला आलो असतो का?
हा त्या गावाला माहिती मग दिवस संगी कशी दिवसात चालणं दाखवती.
सांगायला असतं का?
हा लय नाटके नका करू तुम्ही, मला फक्त कळू दे तुम्ही दोघं सामील होता, मग बघते तुमच्याकडे आलेच मी.
जब्या.
अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ डॉन. मला मास खायला आलोय, मास खायला. अरे ए अरे अरे ए अरे
लका ना अरे कुठे गेलता लका जेवायच्या टायमिंगला? लका जेवायचं सोडून तो कुठे गेलता?
अरे लावाय गेलो जरा म्हणलं.
अरे लका आता बघ एखादा दुसरा हाडोक राहिला असला तर खा जाऊ पटकीने आपण.
हवा म्हणजे मला ठेवलं नाही मासा बिस.
अरे हाय त्या बघोल्यात बघ तिथं.
काय त्याच्या आईला.
काय
मास ताट घ्यावं लागेल एखादं, ताटाशिवाय मजा नाही.
अयो, ही कस काय आली आता? मोठा उद्योग झाला गाड्या.
ताट तांबेन फिंबेन ताटन वाटे, अरे मला भाकरी बिकरी
अयो.
मायला ह्या ताटात घेतलं पाहिजे जेवाय. मास मच्छीवाले मच्छी, मला भाकरी बिकरी. अरे कुठं या?
गावतय का काय मासं बिसा?
अरे संगीताचा आवाज येतोय मला. अयो! अरे कोण आहे?
कोण आहे म्हणजे? मी तुझी आई आहे.
आ माझी आई गेलेली किती दिवस झाले.
आ? काय किती दिवस झाले म्हणजे? ओळखला का कोण आहे?
अरे
ओळखलं का?
आवाज खाली फाडून टाकेन. हा सांग.
अरे तुला मी इकडे असं कुचिंबर करीन आणि माझ्या घरातच गाडीन बघ.
अरे अरे सांग रे, कोण आहे? गोया कोण आहे तू?
कोणी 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 ओळखलं का?
ए? ए?
ओळखलं का? हा?
नाही अरे कुठं गेला?
अरे किती पिला किती पिलाय किती पिलाय तरी हा? नुसता वास सुटलाय की तोंडाचा तुझ्या.
ए कोण आहे?
अरे अजून कसा कसा शोधून द्याय नाही कसा शोधून द्याय नाही तू हा? कसा शोधून?
ए, ए?
उठ, माझ्या घरात हे असला धंदा करायला आलाय, असला धंदा करायला आलाय काय तू?
संगीता वहिनी का कोण आहे? संगीता वहिनी काय माझ्या घरात तुमचं गटोळ आहे इथं? जेवाय बसलंय माणूस आणि दुसऱ्याच्या घरात येता लाज वाटते का तुम्हाला?
अरे तुला लाज वाटते का माझ्या घरात येऊन मासा करो कर करताय रे? कुठं हा? मी घरात नसताना चांगला धंदा लावलेत की तुम्ही?
कुणाचं घर आहे?
अरे मा- माझ्या घर माझ्या घरात येऊन मलाच विचारतोय कोणाच्या कोणाच्या घर आहे? अरे नासक्या, उठ उठ तू. चल, तू आहे, चल बाहेर. त्या हऱ्याकडे बी बघते, तुझ्याकडे बी बघते.
त्याला दिसतोय मी कुणाच्या
संगीता संगीता हिसका काय असतं ना की तुला आज कळेल. अरे तुला अरे किती मारू किती मारू तरी हा?
अजिबात आपल्याला काय तसं सांग.
अरे हाडाची काडा झाली पर मारून मारून तरी तुमचा तुमचं सुधारायचं नाव येईना व्हय रे, हा?
सगळे आवाज बंद कर.
मला मला म- सगळे वहिनी वहिनी सगळी कशी काय आली? कशी कशी आली कशी आली सगळी?
मला काय
होय रे? तुला तर आता उठ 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 उठ.
अरे अरे नका तुला सांगतोय ना, मी जर उठलो ना
हा मग त्या ठोक्यात आडी मला आता करूनच दाखव तू. उठ, एका ठोक्यात तूच आडवा.
होतोय माझ्या, तू काय मला आडवा करायचा आहे? उठ.
काय मी दोन मिनिटं थांबतो, सरळ करतो.
हा, उठ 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 उठ.
ए सांगे सांगे, अरे बिळे का काय फाकडं काय? कुठं गेली? पुढे या पुढं.
अरे इथं माग आहे तुझ्या.
मागे हो का? चांगलं सांगतोय मी, कसं असतं. मी गेलतो दा- अय, हाडा का?
अयो, माझ्या ओरडतोय.
मी गेलतो दहा दहा रुपयाला गेलतो मी, त्याच्यामुळं मला कसं मासं बी खायला मिळलं नाही. तर तुम्ही उगाच नाटकं करू नका.
होय होय होय. हा हा, नाटक करू नका, नाटक करू नका.
हा हा.
म्हणजे कशी बसली?
हो नाही अरे
कुठे दिसतोय तुला हऱ्या?
ठीक आहे. अरे समोर दिसला का?
कुठे? नाही. अरे तुलाच काय दिसतंय?
नाकाच्या रेषेत बघा, नाकाच्या.
नाकाच्याच बघते.
बघ बघा.
हाय की दिसना बी.